मला एक प्रश्न पडलाय, कदाचित तो तुम्हाला पडायला हवा असेल. निवडणूक कुठली आहे? लोकसभेची. लोकसभेच्या निवडणुकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरात केलेल्या कामगिरीचा उल्लेख, त्याच्या जाहिराती त्या दर मिनिटाला येतातच आहेत. रास्त आहे, कारण लोकसभेची निवडणूक आहे, मोदींची प्रतिष्ठा, मोदींची गॅरंटी प्रणाला आहे. पण मला कळत नाहीये की तेवढ्याच संख्येने महाराष्ट्र शासनाच्या जाहिराती ज्या विधानसभेच्या जाहिराती असाव्यात असं वाटतंय, त्या का एवढ्या मोठ्या संख्येने केल्या जात आहेत? का करोडो रुपये त्याच्यावर खर्च होत आहेत? ही विधानसभेची निवडणूक नाहीये. तुम्ही महाराष्ट्र विधानसभेमध्ये तुम्ही काय केलं, राज्य सरकारने काय केलं हा मुद्दा नाही, केंद्र सरकारने काय केलं हा मुद्दा आहे आणि तो फार प्रभावीपणे ते मांडतायत. मग राज्य सरकारच्या या विधानसभेला असल्यासारख्या निवडणुका कशा, जाहिराती कशा झाली?